हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात? तर काल आम्ही गेलो होतो लग्नाला आणि हा मी काल व्हिडिओ काढलेला आहे तुमच्यासोबत, आज मी शेअर करत आहे, कारण रात्री खूप उशीर झाला होता. त्याच्यानंतर ना आम्ही ते सकाळी नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्याच्यासोबतच आम्ही गाडीवरती आलो आणि बस स्टँडला आल्यानंतर तिथला पण छान असं सगळेजण असं खूप असं गर्दी वगैरे होते, तेच तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर बस वगैरे चाललेल्या होत्या आणि मग आम्ही तिकीट वगैरे काढलेलं आहे. तर सकाळी खूप असं म्हणजे वेगळंच असतं बस स्टँडवर, ते खूप कालवा वगैरे असतो. त्याच्यानंतर आमची पण बस लागली आणि आम्ही त्या बसमध्ये बसलो. पण त्यात काय झालं, तेवढ्या तिथे एक आजीना खाली बसलेले होत्या, वयस्कर होत्या, त्याच्यामुळे खूप वाईट वाटत होतं. मग त्याच्यानंतर आम्ही ना इथे माझे मिस्टर आणि माझी दोन्ही मुलं एका सीटवरती बसवली मी, कारण हे नॉनस्टॉप गाडी होती त्याच्यामुळे प्रत्येकाला सीट होतं. तर मग नंतर मी आणि आजी त्या असं एका सीटवरती बसलो, तर खूप छान वाटत होतं त्यांना सीटवरती बसल्यानंतर. परत आता आम्ही इथे आलो सोलापूरमध्ये, तर खूप व्ह्यू छान होते, त्याच्यामुळे मला ना राहवलं नाही म्हणून तुमच्यासोबत शेअर करत होते, व्हिडिओ वगैरे काढले. तर मस्त असं इथं शिवाजी महाराजांचं ना किल्ला वगैरे होता, परत पुतळे वगैरे मस्त असे उभा केलेले होते, खूप छान इथे का वाटत होतं, त्याच्यामुळे मी हाही व्हिडिओ काढलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मस्त पाणी वगैरे पडलेलं छान दिसत होतं. त्याच्यानंतर आम्ही पुढे चालून आलो आणि मस्त इमारती वगैरे छान वाटत होतं, त्याच्यामुळे फर्स्ट टाईमच मी असं पूर्ण सगळं असं सोलापूर पाहिलेलं होतं. जरी बसमधून असेल तरी खूप छान वाटत होतं सगळीकडे, सगळे दुकाने वगैरे, परत नंतर हॉटेल्स वगैरे सगळे होते आणि मोठे मोठे इमारती होते, त्याच्यामुळे छान भारी वाटत होतं म्हणून मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर पुढे चालून आम्ही असं आलो आणि नंतर ना इथे ज बस स्टॉपपाशीच आम्ही जवळजवळ आलेलो होतो. त्याच्यानंतर परत आम्ही इथे बस बस स्टँडवरती आलो आणि सोलापूरचं पण बस स्टँड ना खूप मोठं आहे. तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहता तेही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर आता आम्ही बसमधून उतरलो होतो. त्याच्यानंतर ना बस स्टँडचाही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. त्याच्यासोबतच ना माझी बहीण आणि आई व तिचा मुलगा यायचा होता म्हणून आम्ही ते अर्धा तास वाट बघितली आणि त्याच्यानंतर ती आल्यानंतर आम्ही ते रिक्षामध्ये बसून ना लग्नाचा हॉल खूप अगदी सहा सात किलोमीटर होता, त्याच्यासाठी आम्ही रिक्षा पकडली आणि मग निघालो होतो. तर मस्त अशी इमारती वगैरे मोठ्या होत्या, त्याच्यामुळे मी तेही व्हिडिओ काढले आणि जाताना खूप छान असा व्ह्यू होता. तर इथे ना तळं आहे, आता या तळ्याचं नाव काय आहे काय मला माहिती नाही, तुम्हाला जर माहिती असेल ना तर नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर त्याचीही व्हिडिओ मी काढून क्लिप घेतली आणि तुमच्यासोबत शेअर केली. तर जाताना खूप असे फ्रूटचे म्हणजे जे फळांचे वगैरे असं स्टॉल लावलेले होते, तर छान वाटत होतं. परत फुलांचे हार वगैरे बनवले त्याचेही स्टॉल लावलेले होते, तर छान वाटत होतं, त्याच्यामुळे मी तेही व्हिडिओमध्ये आपले घेतलेले आहेत. तर मस्त असं जा जाताना खूप भारी वाटत होतं, कारण सोलापूरला खूप अशी गर्दी पण असते आणि खूप मोठं शहर असल्यामुळं आणि जिल्हा पण आहे आपला, त्याच्यामुळे खूप भारी पण वाटत होतं. तर बरेच वेळेस असं जाण्यात एखाद्या वेळेस येत होतं, पण काही असं जास्त फिरलं नव्हतं. तर हा निर्मिती लॉन्स आहे आणि आता आम्ही ते हॉलवरती आलो आहोत. तर हॉलवरती आज तिथंही खूप मस्त व्ह्यू आहेत आणि मी तेही तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर इथे रांगोळी वगैरे काढलेली होती.
तर तुम्हालाही आवडली का रांगोळी नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर आतमध्ये आलो आम्ही, तर खूप मोठा हॉल वगैरे आहे. तर अजून काही भरपूर लोकं आलेली नव्हती, तर सगळे बाहेर वा वरात वगैरे गेलेली होती, त्याच्यामुळे तिकडेच होते. तर असा मोठा हॉल आहे आणि त्याच्यानंतर आम्ही पण चेंज करण्यासाठी रूममध्ये आलो. तर चेंज वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आतम आतमध्ये हॉलमध्ये आलो. तर मस्त अशी इथं माझी फॅमिली आहे ही सगळी. तर माझ्या आई वगैरे आलेली होती, तर तिच्या सगळ्या चुलत बहिणी वगैरे आहेत. तर परत हे आजी आहेत, सगळे असे माझे नातेवाईकच आहेत आणि दोन्हीकडून आहेत. तर व आईकडनं पण आहे आणि परत नंतर लग्न झाल्यानंतर सासरचे पण तेच आहेत. असं चुलत सासऱ्यांचंच मुलाचं लग्न होतं. तर असं सगळं माझं नातं आहे. तर ह्या हा नवरदेव आहे आणि मस्त अशी वरात वगैरे आलेली होती, तर छान वाटत होतं. त्याच्यामुळे मी हाही व्हिडिओ काढलेला आहे. त्याच्यासोबतच आम्ही इथं बसलो होतो. तर मस्त असं सगळेजण बसलेले होते आणि खूप गर्दी पण हॉलमध्ये झालेली. त्याच्यानंतर ना इथे वरातीमध्ये नाचत होते सगळे फॅमिली मेंबर, तर खूप छान वाटत होतं. संगीतही मस्त आवाज येत असेल तर तुम्ही इथं ऐकलं असेल. त्याच्यानंतर नवरा नवरीला ना मधून घेऊन जातात ना, तर ते पण खूप भारी वाटत होतं स्टेजवरती. तर असे सगळेजण बसलेले होते आणि खूप भारी वाटत होतं. आणि त्याच्यानंतर ना लग्नाचं लास्टचं त्या मंगळाष्टिका म्हणलं ना की सगळेजण घाईत असतात की जेवणासाठी जाण्यासाठी. तर इथे ना सगळेजण गेलेले होते आणि आम्ही पण आलो नंतर जेवण करायला. तर खूप गर्दी होती, त्याच्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता की खूपच अशी लाईन लागलेली होती. आणि त्या ताई होत्या ना त्या भरपूर जण वा वाटप करण्यासाठी, तर त्यांना पण काही सुचत नव्हतं की कोणाला काय द्यावं, कारण गर्दी पण खूप होती आणि पटकन वाढ, कारण एक ते दीड वाजली होती लग्नाला आणि त्याच्यामुळे खूप सगळ्यांना भूक लागलेली होती. लग्न बाराची होती पण खूप उशीर झालेला होता. त्याच्यानंतर नाही माझे मामा आहेत आणि आईच्या ओळखीची सगळे आहेत. परत हे मामा आणि मामीसोबत मी फोटो पण काढलेला आहे, ते तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर जाताना ना जेवणाच्या हॉलमधून जाताना मस्त असं इथे राधाकृष्णाचा व्ह्यू होता. तर माझा मुलगा म्हणला की मम्मी इथे पण काढ, तर खूप छान वाटत होतं. त्याचा फोटोही काढला आणि त्याच्यासोबत व्हिडिओही काढला. मग जाताना परत नंतर ना इथे रुखवत वगैरे सजवलेलं होतं, सगळं ठेवलेलं होतं, तर खूप भारी वाटत होतं. म्हणलं हा ही व्हिडिओ शेअर करावा तुमच्यासोबत आणि मस्त वाटत होतं, त्याच्यामुळे काढला, कारण माझ्याही छोट्या बहिणीचं लग्न अजून बाकी आहे. तर म्हटलं आपण हे सगळा व्हिडिओ काढून घेऊया. तर इथे ना मला खूप छान वाटलं देवघर वगैरे आणि देवही. तर तुम्हालाही कसे वाटले देवघर वगैरे आणि देव पण खूप मोठे मोठे होते, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. त्याच्यानंतर मानपानाचा पण कार्यक्रम होता आणि माझ्या त्या मामी आहेत त्यांनी.